वळूयात पुढच्या बातमीकडे. चोवीस ऑगस्ट महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हा. बदलापूर घटनेच्या निषेधामागे ज्यांचं जे राजकारण वाटतंय ते विकृत, उद्धव यांनी सरकारवरती टीका केलेली आहे. उद्धव यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. उद्धव यांनी सरकारवरती टीका केली आहे.
त्याचा उद्वेग आहे आणि त्या उद्वेगाला वाचा फोडण्यासाठी हा चोवीस ऑगस्टचा बंद आपण करतो. हा बंद परत एकदा सांगतो, कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून हा माझ्या बहिणीचा, माता भगिनीच्या रक्षणासाठी आपण किती जागृत आहोत हे दाखवण्यासाठी हा बंद आहे. केवळ राजकीय कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये यावं असं नाही आहे, तर स्वतःहून, म्हणून मी करोनाचा उल्लेख केला की स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे, तर आपण सगळे एक होऊन या विकृतांना सुद्धा एक मनामध्ये दहशत आपण बसवू शकतो आणि त्यासाठीच ह्या उद्वेगाला आणि उद्रेकाला वाचा फोडण्यासाठी हा परवाचा बंद आहे. आता तर मी स्पष्टच बोलतो, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेचा पैसा वापरून, म्हणजे जनतेचाच पैसा जनतेवरती खिरापत वाटल्यासारखा वाटण्यासाठी म्हणून जी योजना आणले तशी ही योजना नव्हती. हे दुष्कृत्य आहे, ही विकृती आहे आणि त्याच्यात राजकारण आणणं हे जर का या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वाटणं वाटत असेल तर ते सुद्धा विकृत आहेत, विकृत मानसिकतेचे आहेत. ज्यांना ज्यांना या दुष्कृत्यामागे आणि त्याचा निषेध करण्यामागे राजकारण आहे असं वाटतंय ते सगळे विकृत आहेत किंवा ते सगळेजण ह्या नराधमांचे पाठीराखे आहेत.